नमस्कार. उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी सह्याद्री अतिथीगृहामध्ये एस आर ए अधिकारी व एम एम आर डी अधिकारी यांच्यासह बैठकीचं आयोजन. या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, घाटकोपर पूर्वचे माजी नगरसेवक परमेश्वर कदम तसेच एम एम आर डीचे अधिकारी, एस आर एचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीनंतर घाटकोपर पूर्वचे नगरसेवक परमेश्वर कदम यांनी आपल्या विभागामध्ये घाटकोपर पूर्व कामराजनगर येथे मुत्तुमारियम्मा मंदिर या हॉलमध्ये सर्व नागरिकांना बोलून एक बैठकीचं आयोजन केलं.
यूज किया और एम एम आर डी और एस आर ए दोनों मिलकर ये अपना रमाबाई आंबेडकर नगर और कामराज नगर का प्रोजेक्ट करेंगे, ऐसा जी आर शिंदे साहब ने मंजूर किया. वर्क ऑर्डर देने के बाद तीस महीने के अंदर उसको हमारे टोटल चार हजार घर बना के देने के हैं.
आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये कामराजनगरमध्ये. आपल्यासोबत अ, माजी नगरसेवक परमेश्वर कदम आहेत. सर, काय सांगा, एवढा उशीर कालावधी लागला, परंतु आता काहीतरी निर्णय आलाय, आपण काय सांगाल?
आपला जो रमाबाई आंबेडकर नगर कामराज नगरचा एस आर ए प्रकल्प हा आजपर्यंतचा मुंबईच्या इतिहासातील सर्वात स्पीडने झालेला प्रकल्प. आज आमच्या एन एकोणीसमधील सर्व झोपडीधारकांनी, तीन हजार सातशे झोपडीधारकांनी आम्हाला मे महिन्यामध्ये झोपड्या खाली करून जागा पूर्ण खाली करून दिलेली होती आणि मे महिन्यापासून आज हा सप्टेंबर महिना चौथा महिना, चार महिन्याच्या आतमध्ये या ठिकाणी शासनाच्या सर्व परवानग्या घेऊन जागेच्या मालकीची पी डब्ल्यू डीची जागा होती, तिची एन ओ सी जागा होती, तिची एन ओ सी घेऊन शिंदे साहेब, फडणवीस साहेब या लोकांनी या प्रकल्पाचं पूर्ण काम अत्यंत वेगाने केलं आणि आता टेंडरची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्या प्रक्रियेमधून जवळपास तीन कॉन्ट्रॅक्टर हे क्वालिफाय झालेले आहेत. अनेक कॉन्ट्रॅक्टरनी या ठिकाणी टेंडर भरलेलं होतं आणि मोठमोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत. बी जी शिर्के आहे, एल एन टी आहे, त्याचप्रमाणे अजूनही दोन चार आठ मोठमोठ्या कंपन्या आहेत, त्यातल्या तीन या क्वालिफाय ठरलेल्या आहेत. आणि या ऑक्टोबर महिन्यामध्ये या प्रक्रियेचा पूर्ण झाल्यानंतर ऑक्टोबरमध्ये आपल्या एन एकोणीस रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाच्या झोपडपट्टीवासियांच्या इमारतीच्या कामाला सुरुवात होत आहे. मला सांगा, एवढ्या विक्रमी वेळेमध्ये, कमी कालावधीमध्ये आजपर्यंत मुंबईमध्ये कुठे एस आर एचं काम झालं आहे का? तर काही लोक खोटे अफवा उडवतात की उशीर झाला, उशीर झाला, उशीर वगैरे काही झाला नाही. मे महिन्यामध्ये आमच्या तीन हजार सातशे झोपड्या तुटल्यानंतर तो प्लॉट हा एम एम आर डीच्या ताब्यात दिलेला आहे. चार महिन्यात बिल्डिंगच्या कामाला सुरुवात होते. चार महिन्यामध्ये आमच्या सर्व लोकांच्या भाडं वाटप करून झोपड्या देखील खाली झालेल्या, हे देखील अतिशय वेगाने झालेलं काम आहे. चार हजार झोपड्या चार महिन्यामध्ये चेक वाटून कधी तुम्ही तोडलेल्या बघितल्या आहेत. तर हे रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगरच्या सर्व कमिटी मेंबर आणि कार्यकर्त्यांचं यश आहे. सहा महिन्यामध्ये सोळा हजार झोपडेधारकांचं ॲग्रीमेंट झालेलं, सहा महिन्यामध्ये सगळ्या चौदा हजार झोपड्या पात्र देखील झाले. हे काम ज्या वेगाने होत आहे एवढा वेग तर कुठल्याही सरकारने कामात केला नव्हता, ज्या वेगाने हे काम चालू. तर असे जे काही अफवा उडवतात ते फक्त आणि फक्त झोलर आहेत, कंप्लेंटर आहेत आणि स्वतःचं पोट भरण्यासाठी हे लोक अफवा उडवतात. पण त्या अफवांना आमची जनता कधी बळी पडली नाही. सतरा वेळा पडलेले आहेत, लोकांनी तोंडावर शिव्या घातलेल्या आहेत, मारलेले देखील, तरी हे लोक काही सुधारणार नाही आणि फक्त पैशासाठी काम करणारे लोक. जर प्रकल्पाला विरोध केला तर जनता यापुढे त्यांना मारेल.
क्योंकि आप लोग अगर नहीं चुनाव में जिताते, मैं नहीं नगर सेवक बनता, तो क्या ऐसा होता था क्या? क्या इतना बड़ा पानी का काम हो सकता था क्या? इतना बड़ा एस आर ए का प्रोजेक्ट पूरा किया, ये पूरा करने में।